डिजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी सर्व स्तरातून उठाव होत असून याला मिळणारा व्यापक पाठिंबा पाहता आता हा लढा टोकाचा होणार यात वादच नाही.
डिजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी आता निर्णायक लढाई सुरू झाली आहे, जी अतिशय नेटानं आणि तितक्याच जिद्दीनं लढली जात आहे. याला आता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सर्वच क्षेत्रातील मान्यवर आवाज उठवून डीजे डॉल्बीचे दुष्परिणाम आणि घातकता या संदर्भात प्रबोधन करत आहेत. याचबरोबर याचं एकूणच गांभीर्य हे प्रशासनाच्या नजरेस आणून डीजे डॉल्बीला हद्दपार करण्यात मोलाचं योगदान देत आहेत. इन सोलापूर न्यूज चॅनलनं देखील या संदर्भात ठोस भूमिका घेत उठवलेल्या आवाजाबद्दल अनेकांनी स्वागत करून या भूमिकेचं कौतुकही केलं. दरम्यान सोलापुरातील मिरवणुका आणि यातील डीजे डॉल्बीचा कान फोडणारा दणदणाट हा आता प्रत्येकालाच वीट आणणारा ठरला आहे. मिरवणूक मार्गावर असलेले हॉस्पिटल्स, व्यापारी, व्यावसायिक, रहिवासी यांचे होणारे हाल हे न सांगता येणारे आहेत. शहरातील कोणत्याही कोपऱ्यात जा, मिरवणुका आहेतच, दणदणाट आहेच आणि प्रचंड मानसिक तसंच शारीरिक त्रास आहेच. बालमंडळींबरोबरच ज्येष्ठ वयोवृद्ध, विविध प्रकारचे आजार असलेले रुग्ण यांचे होणारे हाल हे भयंकर असून डीजे डॉल्बीवर बेभान होऊन नाचणाऱ्यांना किंवा आवाजाची स्पर्धा करून भाईगिरी करणाऱ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना हे हाल अथवा यामुळे होणाऱ्या मरणयात्रा काय कळणार आहेत? या संदर्भात भागवत थिएटर शेजारी असलेल्या चिरायू हॉस्पिटलचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन चक्रे यांनी अत्यंत बोलकी आणि तितकीच गंभीर प्रतिक्रिया इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली, जी डीजे डॉल्बीसाठी आग्रह धरणाऱ्यांना याचं गांभीर्य सांगून जाणारी आहे. बालकांवर याचे अत्यंत गंभीर परिणाम होतात. बालकांबरोबरच मोठ्या लोकांवरही डीजे डॉल्बीच्या आवाजाचे घातक परिणाम होतात. त्यामुळं मिरवणुकीत डीजे डॉल्बी नकोच असंही ते म्हणाले.
आपल्या सोलापूरमध्ये सर्वत्र प्रत्येक मिरवणुकीमध्ये आपण डॉल्बीचा वापर करतो. मला असं वाटतं की हा जो डॉल्बीचा वापर आहे आपण कमीत कमी करावा. बरेच लोक लहान मुलांना किंवा वयोवृद्ध लोकंसुद्धा डॉल्बी म्हणजे कार्यक्रमामध्ये जातात, ते तर फार नुकसानदायक आहे किंवा त्रासदायक असणार आहे बाळांचं. तर ते बाळाच्या वाढीसाठी किंवा त्याच्या शरीरासाठी किंवा लहान मोठ्या माणसांच्यासुद्धा वाढीसाठी, शरीरासाठी ते बिलकुल चांगलं नाही. तर आपण शक्यतो डॉल्बीपासून दूर राहावे आणि सर्व सोलापूरमध्ये जे काही आपण मिरवणुका किंवा जयंती किंवा जे उत्सव साजरे करतो, मला मनापासून वाटतं की ते डॉल्बी पूर्णपणे डॉल्बीमुक्त आणि नैसर्गिक संगीताच्या ढोलबी सहाय्याने केले जावेत, पारंपरिक ह्यानं केले जावेत, जसं की ढोल ताशा आपण म्हणतो, आणि ते आपल्या शरीरासाठी नक्कीच चांगलं राहील. तर माझा पूर्ण समर्थन आहे ह्या चळवळीला आणि आमचं तर पूर्ण मनापासून इच्छा आहे की डॉल्बीमुक्त व्हावं.
दरम्यान प्रशासनानं या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं, गर्दी तसंच वाहतुकीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. आम्हाला कित्येक वेळा मिरवणुकीदरम्यान एका दिवसासाठी रुग्णांना घरी पाठवावं लागतं असं सांगताना हॉस्पिटलमधील एखादं बालक ऐनवेळी गंभीर झाल्यास त्याला पाहायला येणं हे मिरवणुकीत आम्हाला अत्यंत अवघड होतं असंही ते म्हणाले.
कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये एकदा मिरवणूक सुरू झाली की बरोबर 12 तास 24 तास आम्हाला पूर्ण हॉस्पिटल बऱ्याचदा रिकामं करावं लागतं. आमचे बरेच पेशंट थांबत नाहीत आणि त्यांना खरंच त्रास होतो. म्हणजे आम्ही राऊंडला येऊ शकत नाही किंवा पेशंटला तपासू शकत नाही, फार फार त्रास आहे. तर मला खरंच अभिनंदन आहे इन सोलापूर इन चॅनलचं आणि मी लोकांना पण आवाहन करेल की त्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट द्यावा आणि आपला हा जो सोलापूर आहे ते सर्वांना आरोग्यासाठी राहण्यासाठी चांगलं व्हावं हीच प्रार्थना. माझी प्रशासनाला ॲक्च्युली विनंती राहील की त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे नियंत्रण ठेवावं, जेणेकरून आज डॉल्बीचा आवाज पूर्ण मुक्त झाले तर सगळ्यात योग्यच ॲक्च्युली. पण जरी समजा वापरणार असाल तर आवाजामध्ये जे आहे ते नियंत्रण ठेवावं, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. गर्दीचं नियंत्रण व्हावं किंवा रस्त्याचं योग्य त्यांनी हे करावं, काय म्हणतात नियोजन करावं, जेणेकरून वाहनांना म्हणा किंवा आम्हाला पेशंटला त्रास होणार नाही. We are concern किंवा आम्हाला जो मेन मुद्दा आहे तो जो पेशंट आहे, एखादा सिरियस पेशंट जर यायचं म्हणलं तर गर्दीमुळं म्हणा किंवा डॉल्बीमुळं त्या त्रासामुळं खरंच त्रास होतो. तो तुम्ही जेव्हा एखादा पेशंट घेऊन जाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की त्याला किती त्रास आहे ॲक्च्युली. आम्ही रोज प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा इथं येतो आम्हाला सर्वात जास्त त्रास आम्हाला असं मला वैयक्तिकपणे वाटतं. लिटरली आम्ही काय करतो की आम्हाला म्हणजे खरं सांगतो म्हणजे मी की आम्हाला राऊंड घ्यायला पण त्रास होतो. बरेच पेशंट आम्ही जे चांगले असतात ते इथून लिटरली निघून जातात. ते एक दिवसासाठी आम्ही त्यांना घरी पाठवतो. जे खरंच त्यांना इथं राहायची आवश्यकता आहे किंवा ज्यांना ऑक्सिजन चालू आहे त्यांना कानामध्ये प्लग घालून म्हणा किंवा खिडक्या पूर्णपणे बंद करून आम्ही आता पूर्ण साऊंड प्रूफ करायचा पण विचार करत आहोत. तर हे सगळं साऊंड प्रूफ पण खिडक्या वगैरे करायचा विचार करतो. तर हे सगळं आम्ही करतो त्यामुळं की जेणेकरून आमच्या पेशंटला कमीत कमी त्रास व्हावा आणि त्यांना त्यांचा जो शारीरिक जे आहे त्याला त्रास होऊ नये असा आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहतो.
खरं तर आता डीजे डॉल्बीला कायमच हद्दपार करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं प्रत्येक भागातून मोठा उठाव झाला पाहिजे. लोक रस्त्यावर उतरले पाहिजेत. आपापल्या भागातील लोकप्रतिनिधींवर या संदर्भात मोठ्या प्रमाणात दबाव आणून त्यांना याबाबत ठोस निर्णय घेण्यास भाग पाडलं गेलं तरच शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना याचं गांभीर्य कळेल. डीजे डॉल्बी संदर्भात जोपर्यंत कठोर निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहिला पाहिजे. आज सर्वच स्तरातून या संदर्भात जी जागृती दिसत आहे किंवा जो वाढता पाठिंबा दिसून येत आहे तो पाहता डीजे डॉल्बी विरुद्धचा लढा हा अत्यंत टोकाचा होणार यात काही वादच नाही.